नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बोलठाण येथे आढळला अतिशय दुर्मिळ पोवळा जातीचा सर्प. नांदगाव घाटमाथ्यावर बसलेले नाशिक जिल्ह्यातील शेवटचे टोक असलेले बोलठाण या गावात अक्षय धनराज यांच्या दुकानात अतिशय दुर्मिळ असलेला पोवळा सर्प बोलठाण येथे आढळून आला. बोलठाण बस स्टॉप जवळील अक्षय धनराज यांच्या दुकानात हा सर्प आढळला होता. त्यांनी लगेच वन्यजीव रक्षक सोमनाथ येवले यांचे संपर्क साधला. ते तिथे पोहोचले. पोवळा जाती सर्प असल्याचा अंदाज आला. त्यानंतर सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी तो पोवळा साप असल्याची खात्री केली. अत्यंत दुर्मिळ असलेला हा सर्प नाजूक पद्धतीने हाताळून त्याला ताब्यात घेण्यात आले. हा सर्प क्वचितच आढळणारा पोवळा सर्प अतिशय दुर्मिळ आहे व बहुधा या परिसरात या आधी कधी सापडलेला नाही. या सापाला हिंदीत कालाधारी मुंगा म्हणतात, तर इंग्रजीत त्याचे नाव कोरल स्नेक असे आहे. तर शास्त्रीय भाषेत त्याला हॅलिओपिस मेलानुरुस म्हटले जाते. हा वाळा नसून तो अतिशय दुर्मिळ जातीचा सर्प आहे. या सर्पाचे शरीर जाडीने अत्यंत कमी पातळ सुतळीच्या जाडीइतका असतो. त्याचा रंग फिक्कट तपकिरी तसेच डोके मानेचा रंग काळा तर शेपटीवर दोन काळ्या कडे असतात. हा शक्यतो गवतात, जमिनीखाली, दगडांच्या खाली वास्तव्यास असतो. हा साप अतिशय विषारी असून तो मानवी वस्तीत आढळत नाही. या सापाचे विष न्यूरोटॉक्सिस असल्यामुळे तो चावल्यास सूज येणे, चावलेला भाग वेदना होतात. 20 ते 30 मिनिटांनी श्वसनक्रियेत अडथळा येऊन मृत्यू होण्याचे प्रकार घडतात. सापाला न मारता सर्प मित्रांना पाचारण करा अशी माहिती दुकानदार व तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांना त्या सर्पाबद्दल माहिती दिली आहे. वन विभागाचे वनरक्षक नवनाथ बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नांदगाव येथील वन विभागात नोंदणी करून चांदेश्वरी परिसरात निसर्गमुक्त करण्यात आले आहे. RV22 न्यूजसाठी प्रज्ञानंद जाधव, विभागीय संपादक, नांदगाव.
नमस्कार, मी अक्षय धनराज, बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. काल रात्री 8 वाजता माझ्या दुकानात साप निघाला व मी तात्काळ सोमनाथ येवले सर्पमित्र यांच्याशी कॉन्टॅक्ट केला व ते तात्काळ आले. त्यांनी साप रेस्क्यू केला व त्या संदर्भात आम्हाला माहिती दिली, भरपूर माहिती दिली व त्यांनी त्या सापाचा जीव वाचवला. आणि
सोमनाथ येवले. भाऊचा रात्री कॉल आला होता 8, 8:30 वाजता की आपल्या दुकानमध्ये एक सापाचं पिल्लू आहे. म्हटलं ठीक. मी लगेच तात्काळ घटनास्थळी आलो. त्याच्या दुकानात बघितलं तर एक पोवळा जातीचा साप होता. ते पिल्लू नसून तो फुल साईज साप आहे. तो त्याच साईजमध्ये 1 ते 1.25 फुटापर्यंतच वाढतो मोठा. आणि मी लगेच तो साप पकडून घेतला. आपले वन विभागाचे वनरक्षक नवनाथ बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आपल्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलेला आहे. आणि हा साप आपल्या नांदगाव तालुक्यात पहिल्यांदाच भेटलेला आहे अशी नोंद झाली त्याची. आणि ह्या सापाचं खाद्य असं आहे की हा छोटे कीटक व एक वाळा म्हणून साप येतो बिनविषारी, तो साप पण हा साप खातो. हा साप त्या सापाला खातो. आणि हा साप दगडाच्या खाली, पाला पाचोळ्यात, हिरवळ याच्यात, जमिनीखाली असतो. हा साप निशाचर असून कधी कधी दिवसाही आढळतो. हा साप आपल्याकडे शक्यतो भेटतच नाही. पहिल्यांदाच आपल्या नांदगाव तालुक्यामध्ये भेटला आहे. धन्यवाद.